हाय हॅलो गाईज, तर मी आहे राजगुळची आणि मला दिल्यानीत कालकुंद्रीत. तर ऋतुजा पाटील फोर सेवन या चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी थोडं सांगावं म्हटलं तर मी आता व्लॉगसाठी माझी गावची लँग्वेज वापरणार आहे, कारण आपल्या भाषेत जो जिव्हाळा, प्रेम, आपुलकीपणा आहे तो शुद्ध भाषेत नाही आहे असं मला वाटतं. ह्या आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर त्यात समजून जाईल. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदित जाऊ दे. तर मी आहे चंदगडची आणि चंदगड येतं कोल्हापूरमध्ये. तर कोल्हापूर म्हटलं की विषय संपला, आपल्या कोल्हापूरचा विषयच हार्ड हो. तर माझ्या लँग्वेजचा कुणाला प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओ स्किप करून पुढे जाऊ शकता. तर माझ्या चॅनेलवर कोल्हापूर सोडून कोण दुसऱ्या भागातील लोक ब्लॉग बघत असतील तर त्यांना एक विनंती, कोल्हापूरला एकदा व्हिजिट करूनच बघा हो. आमचं कोल्हापूर तांबडा पांढरा रस्सा, कोल्हापुरी चप्पल, जोतिबा मंदिर, अंबाबाई मंदिर, रंकाळा एक्सेट्रा एक्सेट्रानी प्रसिद्ध आहे. तर मी आणि माझी फॅमिली कोल्हापूरला कुलदैवत दर्शन म्हणजे ज्योतिबा टेम्पलला गेलो होतो. भाऊ आर्मीमध्ये भरती झाला तर देवाचे आभार मानलेच पाहिजेत नव्हे. तर मी, भाऊ, बहीण, मम्मी पप्पा, आजी आजोबा आणि आमच्या चुलत मामाचं पोरगं असा आमचा परिवार कुलदैवत दर्शनला गेलो होतो. सकाळ सकाळी देवाचं दर्शन म्हणजे दिवस कसा प्रसन्न जातो. तर कुणाकुणाचं कुलदैवत जोतिबा आहे कमेंट करून नक्की सांगा. मग आम्ही आधी जोतिबा दर्शन घेण्यासाठी गेलो. तर शूटिंग करण्यासाठी मी मोबाईल बाहेर काढला तर मम्मी लगेच मला काय म्हणाली बघा.
ए चल, तुझा व्हिडिओ फोन घेतील.
हा चल. तर इथं पाय ठेवूस चोरी. तर इथे गेल्यापेठ ताई आणि दादा म्हणतात की तीस रुपयेच नारळ आहे, दहा रुपयेच नारळ आहे. तर आम्ही गेलो पुढं घ्यायची ओटी म्हणून. बहिणीला म्हटलं आता यूट्यूबची पॉलिसी चेंज झाली तर एक शॉट घे, त्यात मी दिसली पाहिजेत बघ. मग एक छानसा शॉट घेतली तिनं आणि ती मागे राहते, तिनं बी मला एक शॉट घेऊच लावली. म्हणली की माझा पण एक शॉट घेतलीस तरच तुझा शॉट घेणार. ठीक आहे बाई म्हटलं, पण माझा आधी एक शॉट घे. मग ती कशी ऐकते, ती पण गेली. मला सांगितली की माझा एक छानसा एक शॉट घे बाई, मी पण दिसोच पाहिजे बघ चांगलं. मग काय गेली की पाक खालतीपर्यंत. पण असो, मग काय ज्योतिबावर आलोय तर इतकं सगळं छान बघून हे गुलाल, हे कुंकू, हे प्रसाद आणि हे खूप छान असे फुलांचे हार सकाळ सकाळी बघून मनाला इतकं फ्रेश वाटलं की खूपच भारी. मग काय चप्पल तेन काढलो आणि ओटीचं सामान तेन घेऊन मग निघालो देवदर्शनाला. तर इथं तर बहीण ऐकेल म्हटल्यावर नाही, तर इथं पण म्हणायला लागली दीदी माझा असा व्हिडिओ कर, दीदी माझे असे फोटो काढ, मी अशी येते, मी तशी जाते. तर मम्मी हे बघून मला ओरडायला लागली, म्हणायला लागली की लेका लई गर्दी आहे आणि मोबाईल कोणतरी हातातून घेऊन जाईल. तर मम्मीला म्हटलं नाही गं मम्मी, मी सांभाळून करते की व्हिडिओ, तुम्ही चला पुढं. मग.
हे वरती मंदिराचं ते मस्त व्हिडिओ करतात त्याचा कसा माझा.
तर तिथं गेल्यावर गर्दी बघून नको नको झालं. मनात विचार आला, सकाळी साडेपाच वाजता उठून येऊन सुद्धा इतकी गर्दी, तर नंबर कधी लागणार, दर्शन कधी होणार, बाकीचे देवदर्शन कधी होणार. पण म्हटलं सहजासहजी दर्शन भेटलं तर मग त्यात मजा काय, जरा डोकी पण तापली पाहिजे की. तर मग काय लाईन लावली. भली मोठी लाईन बघून मला तर चक्करच आली. पण म्हटलं देवाचं दर्शन घ्यायचं असेल तर चक्कर येऊन काय उपयोग नाही. मग मोबाईलमध्ये छान छान शूट करत जात होते.
चांग भलं महादेव. थांब थांब.
तर आतमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी परवानगी नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंफार शूट केलं आणि ते गर्दीमध्ये शूट पण करता आलं नाही. पण असो, इकडचे तिकडचे थोडे थोडे शॉर्ट घेऊन मी थोडाफार व्हिडिओ बनवला. पण व्हिडिओ शूट करण्यापेक्षा देवाचं दर्शनच होणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी आतलं जास्त काही शूटिंग घेतलं नाही. तर मला अजून बाहेरचं खूप छान छान शूट करायचं होतं, पण नेमकं माझ्या मोबाईलची स्टोरेज फुल झाली. तर मी काय केलं, माझ्या पप्पांचा मोबाईल मागितला, तर पप्पा माझ्यावरचे, तर हे फोटो काढ, ते व्हिडिओ कर, त्यांनी तरी मला मोबाईल दिलाच नाही. पण नंतर काय बाय करून त्यांच्याकडून मोबाईल घेऊन हे थोडेफार शॉर्ट्स घेतले. तर आम्हाला ज्योतिबाचं दर्शन घ्यायला ज्योतिबावर आम्हाला अकरा बारा झाले, पण असो, देवाचं दर्शन झालं हेच खूप महत्त्वाचं होतं. ज्योतिबावर गेल्यावर हा गुलाबी कलरचा गुलाल पायाला लागतो तेव्हा इतकं भारी वाटतं ना, आणि पाय इतके गुलाबी गुलाबी होऊन जातात थोड्या वेळासाठी, तर तो कलर आपल्या पायाला असतो. आणि इथं बघा, मी जे कॉपी करणार ती माझी बहीण नक्की कॉपी करणार. मी इथं गुलाल टाकला म्हणून ती पण नंतर म्हणाली, दीदी माझा पण असा व्हिडिओ कर. तर बघा, ती इथं मला कॉपी केलीच शेवटी.
बोल नको तू, टाक टाक आणि एकदा टाक आणि हळू टाक.
त्यानंतर आम्ही छान असे व्हिडिओ काढले आणि मग फॅमिली फोटो ते काढले आणि थोडा टाईम फॅमिलीसोबत तिथं घालवला. त्यानंतर आम्ही प्रसाद घेऊन आणि दवणा घेऊन निघालो अंबाबाईच्या देवदर्शनाला. तर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर भेटू अशा नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye, take care.